ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
तृणमूल काँग्रेसच्या आमदार महुआ मोइत्रा या नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत येतात. सध्या त्या एकामागून एक विधान करत आहेत, ज्यावरून राजकारण तापत आहे. त्यांनी अमित शहावर आक्षेपार्ह टिप्पणी केली. त्यानंतर छत्तीसगडमध्ये त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता महुआ मोइत्रा यांनी अमित शहावर केलेल्या विधानाचे समर्थन करताना पुन्हा वादग्रस्त टिप्पणी केली. त्यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आणि म्हटले की, मूर्खांना म्हणी पण समजत नाहीत. तृणमूल काँग्रेसच्या खासदार म्हणाल्या की, त्यांनी अमित शहाविषयी जे विधान केले ती एक म्हण होती. त्यांनी पोलिसांवर त्यांच्याच शब्दांची मोडतोड केल्याचा आरोप केला आहे. रायपूरमधील माना कॅम्प पोलीस ठाण्यात महुआ मोइत्रा यांच्याविरुद्ध एफआयआर दाखल करण्यात आला आहे. त्यांच्याविरुद्ध कलम एकशे शहाण्णव आणि कलम एकशे सत्त्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे कलम धर्म, जात, जन्मस्थान, निवासस्थान, भाषा इत्यादी आधारांवर गटांमध्ये शत्रुत्व वाढवणे आणि राष्ट्रीय एकतेला हानी पोहोचवणे यासाठी आहेत. महुआ मोइत्रा यांनी बंगाली भाषेत असे म्हटले की, बेकायदेशीर बांगलादेशींची घुसखोरी रोखण्यात अपयशी ठरल्याबद्दल अमित शहा यांचे शिर धडापासून वेगळे केले पाहिजे आणि ते प्रदर्शनार्थ टेबलावर ठेवले पाहिजे. यामुळे वाद सुरू झाला. महुआ मोइत्रा यांनी यावर बंगाली वाक्प्रचाराचा वापर स्पष्ट केला. हा एक वाक्प्रचार आहे. अर्थात मूर्खांना वाक्प्रचार समजत नाहीत आणि तीच समस्या आहे. महुआ मोइत्रा म्हणाल्या की, त्यांचे शब्द चुकीचे ठरले होते. त्या म्हणाल्या की, जून दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेचे निकाल आले होते. अब की बार चारसो पार ही घोषणा कोसळली आणि परदेशी माध्यमांनी असे वृत्त दिले की निकाल फक्त दोनशे चाळीस जागा मिळाल्या. तो नरेंद्र मोदींच्या तोंडावर थप्पड होता. भाजपचा दावा खरोखरच तुटला का? नाही. कोणीतरी जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या तोंडावर थप्पड मारली का? नाही, कारण ते देखील एक वाक्प्रचार होते.